Explorer blogs. आता नेहमीप्रमाणे मी तळ कोकणामध्ये नाही आहे, कारण मोस्टली माझे व्हिडिओ जे असतात ते तळ कोकणातले असतात, स्पेशली वेंगुर्ल्यातले. तर मी आता आलो आहे निसर्गरम्य अशा माथेरानच्या परिसरामध्ये. हा बघा, चालत आम्ही चाललो आहोत विथ my wife. हाय. बघा, आम्ही सकाळी बाईकने आलो होतो इकडे, जवळपास दोन तास लागले मला मुंबईवरून यायला. आणि जस्ट आम्ही आता बाईक पार्क केली आहे आणि बाईक पार्क करून आम्ही रजिस्ट्रेशन करून पन्नास रुपये आतमध्ये यायला फी आहे माथेरान नगर परिषदेची. आणि बाईकचे चार्जेस दोन दिवसाचे जे आहेत ते एकशे वीस रुपये, म्हणजे पर डे ही लोकं साठ रुपये घेतात. आता मी तुम्हाला सांगतो की माथेरानचा हा जो परिसर आहे तो टोटली पोल्युशन विरहित आहे. म्हणजे गव्हर्नमेंटने, इनफॅक्ट माथेरान नगर परिषदेने पहिल्यापासून इथे पोल्युशन विरहित जास्तीत जास्त कसं राहील त्याच्यावर भर दिला. आत्ता लेटेस्ट सध्या या ई रिक्षा चालू आहेत, मी तुम्हाला दाखवतो ई रिक्षा. हे बघा, तुम्ही बघू शकता पुन्हा एकदा ई रिक्षा, इलेक्ट्रिकल व्हेकल्स. त्यामुळे पोल्युशन पण होत नाही आणि लोकांनासुद्धा रिजनेबल रेटमध्ये माथेरानला वरती जाता येतं. कारण मी तुम्हाला सांगतो, अमन लॉज जे मी स्टेशन कवर केलं होतं मगाशी, तिथून प्रॉपर माथेरान स्टेशन किंवा माथेरान मार्केट हे बरोबर दोन किलोमीटर आहे. पण एखादा जो निसर्गाचा लवर असतो, जो निसर्गप्रेमी असतो, मी तर म्हणेन सर्वांना, जर तुम्ही सिनियर सिटीजन नसाल किंवा डिसेबल नसाल, हँडिकॅप नसाल, तर तुम्ही जरूर माथेरानला अमन लॉजपासून माथेरानपर्यंत चालत जा. कारण इथे एवढी गर्द झाडी आणि वेगवेगळ्या दुर्मिळ वनस्पती आणि दुर्मिळ झाडं दिसतात ना तुम्हाला की अक्षरशः म्हणजे <clears throat> एवढं सुंदर वाटतं. आता सकाळचे दहा साडेदहा झाले आहेत, मुंबईत तसं ऊन जबरदस्त असेल, पण इथे एवढी झाडी असल्यामुळे ना इथे उन्हाचा अजिबात मागूच नाही. बघा, तुम्ही बघू शकत असाल इथे जास्त इथे मध्येच कुठेतरी ऊन येताना दिसतंय. अदरवाईज हे बघा, मी ह्या साईडला दाखवतो तुम्हाला, तिकडे सगळं बघा किती गर्द झाडी आहेत. त्यामुळे इतकं मस्त वाटतं ना चालत जायला. म्हणजे मी जवळपास सात आठ वर्ष माथेरानला जातो आहे, तर मला हा स्पॉट एवढा आवडतो. म्हणजे तळ कोकणात जायला कधी मला मिळालं नाही तर म्हणतात ना ते दुधाची ताण ताकावर भागवणं, तसं मग मी माथेरानला येतो आणि एन्जॉय करतो. कारण इथे सुद्धा सेम लाल माती, दुर्मिळ वनस्पती, दुर्मिळ झाडं, मस्त. म्हणजे लिटरली तुम्हाला कोकणात असल्याचा फ्रेश फील येतो एकदम. म्हणजे असं वाटतच नाही की तुम्ही मुंबईपासून अवघ्या दोन तासाच्या डिस्टन्सवर आलात आणि एन्जॉय करतात. बघा, तुम्ही पाहू शकत असाल इतका शांत परिसर आहे हा. सकाळचे साडे दहा होत आहेत ऑलमोस्ट. फक्त पक्ष्यांच्या किलबिलाटाचा आवाज आहे, फक्त पक्ष्यांच्या किलबिलाटाचा. लोक काही काही ज्यांना जमत नाही ते घोड्यावरनं जातात आणि ऑब्व्हियसली दोन किलोमीटर आहे, तसंच थोडासा डोंगर माथ्याचा रस्ता आहे त्याच्यामुळे पण इतकं छान वाटतं ना. आणि पावसात तर एवढं सुंदर वाटतं.
धबधबे वगैरे वाहत आहेत. वाव, म्हणजे अक्षरशः आता हा जो रस्ता तुम्हाला दिसतोय, जो मी कव्हर करतोय, तिथून अक्षरशः पाणी असं खाली वाहत असतं आणि एवढा जोरात पाऊस असतो इथे, कारण हे अतिशय उंच स्पॉटला डोंगरावर असल्यामुळे ना वरती एवढा पाऊस येतो, एवढा पाऊस येतो की म्हणजे मागच्या वेळी जेव्हा मी आलो होतो तेव्हा अक्षरशः मी छत्री घेतली होती, त्या छत्रीचा पण मला काही उपयोग झाला नाही. ती छत्री अक्षरशः माझी तुटली, कारण हवा आणि पाणी हे एवढ्या जोरात फ्लोमध्ये येतं ना की कुठलीही छत्री, म्हणजे तुम्हाला इथे एक तर पाहिजे तर रेनकोटच पाहिजे, तो सुद्धा फुल ओव्हरकोट म्हणतात तो, नाहीतर मग सरळ भिजत जायचं. हे बघा इथे दुर्मिळ पक्षी पण आहेत, किंगफिशर वगैरे हे केलेलं आहे. सो अतिशय सुंदर असं हे, हे बघा, हे बघा घोडे दिसले, मस्त. सो गाईज आता बघा तुम्हाला आता थोड्याच वेळात माथेरानची टॉय ट्रेन, ज्याला आपण मिनी ट्रेन म्हणतो, ती आता येईल. ही नेरळवरनं नऊ वाजता निघते साधारण, I think so. Aman लॉजवरनं ती बघा आता येते. Here coming, here it is, here it is, here it is. हे बघा मी इकडचा ट्रॅक तुम्हाला दिसणार नाही सध्या, पण ट्रेन जेव्हा येईल तुम्हाला तेव्हा ती दिसेल. आ आत्ता कुठे रे राहिली ही बघा, झुकू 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 इन गाडी. Wow, awesome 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 awesome. गर्द झाडींमध्ये लपली आहे त्याच्यामुळे दिसत नाही, आता थोड्या वेळाने दिसेल बघा. हा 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 हे बघा आता तुम्हाला व्यवस्थित दिसेल. हम्म पॉम पॉम. हे Neral Matheran Neral. Wow, awesome awesome, मस्त ना. मध्य रेल नेरळ. हे बघा, हा चढाव आहे पण इतकं छान वाटतंय ना की आम्हाला दमायला पण झालेलं नाही. ही बघा ही गाडी आता बाजूने जाते. ॲक्च्युली खूप झाडं आहेत त्याच्यामुळे प्रॉपर असं तुम्हाला दिसणार नाही ही ट्रेन, पण तरी पण तुम्ही आवाजावरून ओळखू शकता आणि थोडंफार तुम्हाला बघायला मिळालंच असेल. एनिवे हा बघा आता एक पाचशे मीटरवरती आहे माथेरान स्टेशन आणि माथेरान बाजारपेठ आहे. साधारण दहा मिनटामध्ये आम्ही पोचू तिकडे माथेरानला. म्हणजे आम्ही माथेरानमध्येच आहोत, पण मुख्य मेन गेटपासून जिथून आपण व्हिडिओ सुरुवात केली होती तिथून आता आम्ही जवळपास एक किलोमीटर जे अंतर आहे ते कवर केलं आहे डिस्टन्स. सो I think आता फक्त पाचशे मीटर आपल्याला जायचं आहे. मग आमचं लॉज येईल, हॉटेल येईल, ते पण मी तुम्हाला दाखवेन तिकडे गेल्यानंतर. दोन दिवसाचा आमचा मुक्काम आहे, आज आणि उद्या. रंगपंचमी, होळी आम्ही माथेरानला सेलिब्रेट करणार आहोत. वाव, अतिशय सुंदर असं मस्त वाटतंय. ही बघा आता ई रिक्षा दिसेल तुम्हाला. मस्त, अतिशय जुने आणि खूप वर्षापूर्वीचे हे सगळी झाडं वृक्ष आहेत. त्याची नावं आम्हाला पण नाही माहिती आहेत, इव्हन मला पण नाही माहिती. मी कोकणात असून सुद्धा माझ्यासाठी सुद्धा खूप हे वेगळेच झाडं आहेत. पक्षी वगैरे वेगवेगळे किंगफिशर्स पक्षी इथे खूप दिसतात. जसा जर मला तो दिसला तर मी तुम्हाला दाखवीनच. हे बघा. हॅलो, जय श्रीराम,
थांबा या, थांबते पाच मिनिटात.
अच्छा, जय हनुमान. वा बघा, हा माझ्याबरोबर चाललाय. काय रे मित्रा, बाकी सगळं ठीक ना? बरं आहे तुमचं, काय टेन्शन नाही, काय नाही, ई एम आय भरायची गरज नाही, जॉबला जायची गरज नाही, खा प्या मजा करा, कुठे उडा. हे बघा गँग बघा काय. जय श्रीराम, जय हनुमान, एन्जॉय. सो गाईस, तुम्ही बघा बघू शकता, मगाशी मी तुम्हाला ती ट्रेन दाखवली होती. आता ही ट्रेन माथेरानवरून नेरळला रवाना होणार आहे थोड्याने. Four zero five N D M. Actually हे नॅरो गेज इंजिन आहे, म्हणजे ब्रॉडगेज आपण ज्या नॉर्मल लोको ट्रेनने वगैरे जातो ते ब्रॉडगेज असतात, आणि हे जे आहे ते नॅरो गेज इंजिन आहे. बघा ते ट्रॅक पण तुम्ही बघू शकता. हे माथेरान स्टेशन शेवटचा स्टॉप. आता ही ट्रेन इकडनं नेरळ स्टेशनला जाईल. तुम्ही बघू शकता लोक आता या ट्रेनमध्ये बसून नेरळसाठी निघणार आहेत. मला वाटतं अजून साडे अकराचा टाईम आहे या ट्रेनचा. बघा मस्त वाटते ट्रेन बघायला, अतिशय मस्त. अतिशय छोटा इंजिन आहे, कारण हा ट्रॅक जो आहे तो नॅरो गेज ट्रॅक म्हणून ओळखला जातो. बघा, this is narrow gauge. आणि ज्या ट्रेनने लोक आपण लोकल एक्सप्रेसने वगैरे जातो तो ब्रॉड गेज. हे बघा, हे माथेरानचं स्टेशन, माथेरान रेल्वे स्टेशन. इकडनं साधारण तास दीड तास दीड दोन तास लागतात नेरळला जायला, कारण नेरळ ते माथेरान हा पूर्ण घाटमाथा आहे, त्याच्यामुळे बराच वेळ लागतो. तुम्ही बघा. ओके, जय श्रीराम, जय हनुमान. <laughs> वा वा वा, हे बघा, आता माझ्याच बायकोच्या हातातली बॉटल या मारुतीने उचलली आणि आरामात फॅन्टा पितोय तो. वा, मस्त, चांगलंच चाललंय, एक नंबर. वा वा वा, माझ्या बायकोच्या हातात होती ही फॅन्टाची बॉटल. आरामात बॉटल घेऊन साहेब निघाले. सो माथेरानची mini toy train, Matheran to Aman Lodge. Happy Holi. So good morning guys, very good morning. कालचा आमचा ब्लॉग अर्धुरा राहिला होता, तो आज आपण पुढे चालू करतो आहे. आता आम्ही चाललो आहे शेवरलेट पॉईंटला, जिथे लेक आहे, वरतून शंकराचं मंदिर आहे. तुम्ही बघत असाल आता सकाळचे फक्त नऊ वाजलेत, पण मी तुम्हाला दाखवतो इथे एवढं शांत आणि एवढा सुंदर असं वातावरणाचं हे आहे ना की म्हणजे एक मिनिट थांबा, मी हे बघा बघा तुम्ही बघत असाल, म्हणजे लिटरली सव्वा नऊ साडेनऊ झाले, पण इतकं शांत वाटतं, असं वाटतं संध्याकाळचे पाच वाजले. अजिबात कोण नाही आहे. ऑब्व्हियसली आज मंडे असल्यामुळे आणि त्यातल्या त्यात धुलिवंदन असल्यामुळे बरीचशी लोकं निघून गेली आहेत कालच. आता आम्ही शेवरलेट पॉईंट म्हणून जो आहे, जिथे महादेवाचं मंदिर आहे आणि तलाव आहे, ब्रिटिशकालीन तलाव, ब्रिटिशांनी बांधला होता त्यावेळी तो माथेरानच्या पाण्यासाठी. तिकडून माथेरानला आणि खाली नेरळला पाणी पुरवठा होतो. आता साधारण जा जवळपास सातशे मीटरपर्यंतचा तो पॉईंट आहे, तो आता आपण कवर करत आहोत. तिकडे गेल्यानंतर मी तुम्हाला त्याचे व्हिडिओज दाखवतो, बघत राहा.
वा वाव, कोकणातली कशी मंदिर असतात आपल्या, तशीच मंदिर ही बघा. ही घंटा वाजव ग, वरची वाजव. मग बायकांना थोडासा भाग कमीच का दिलेला आहे देवाने.
वाटलं
वरची वाजव. बघा सकाळचे ऑलमोस्ट साडेदहा झालेत. <clears throat> बा किती मस्त वाटतंय ना असम. म्हणजे ऊन असं नाहीच आहे, म्हणजे ऊन आहे पण झाडे इतकी असल्यामुळे ऊनच खाली पोचत नाही. ते म्हणतात ना ॲमेझॉन जंगलात एक पाण्याचा थेंब वरतून खाली पडायला सात मिनटं लागतात पावसाची, तेवढं हे दाट घनदाट नाही आहे, पण तरी पण तुम्ही पाहू शकता. बघा किती जबरदस्त हा व्ह्यू आहे. आता हा कच्चा रस्ता आहे इकडे लाल मातीचा, तो मी कवर करतोय. बघा अस्सम, हे बघा टोटल माथेरानमध्ये you can't imagine forty points आहेत, फोर्टी चाळीस, पण ते सर्वच एका किंवा दोन दिवसात हो बघून होत नाहीत. म्हणून जास्तीत जास्त लोक इथले main points like echo point, monkey point, sunset point, sunrise point, lake point, honeymoon point, suicide point असले पॉईंट्स कवर करतात. हे बघा आता हे तुम्हाला मी दाखवतो, तुम्ही बघू शकता इथे जागोजागी त्यांनी पॉईंट्सचे इंडिकेटर्स दाखवलेले आहेत. लाईक माथेरान न गिरिस्थान नगर परिषद, बाजारपेठ म्हणजे मेन मुख्य मार्केट जे आहे ते जस्ट पॉईंट सिक्स्टी किलोमीटर म्हणजे पन्नास पाचशे मीटरच्या दायऱ्यात आहे. राईट साईडला बी जे हॉस्पिटल आहे आणि नगर परिषदेचं कार्यालय आहे ते eighty point eighty kilometre means आठशे मीटरवरती. बघा एवढी झाडं आहेत, मस्त वाटते यार, म्हणजे असं वाटतं महिनाभर इथेच राहावं, जाऊच नाही. वा सुंदर, अप्रतिम. So guys you can see here, बघा चार पॉईंट्स आहेत, like Celia point, Charlotte point, Lord point आणि शेवटचा आहे तो श्री पिसरनाथ मंदिर पॉईंट. हे चारही पॉईंट्स आपण कवर केलेत. आता ह्या साईडला जर तुम्ही आलात तर इथे there are five points like echo point one kilometre, water tank point, landscape point, honeymoon point and Louisa point. So there are five points, पाच पॉईंट्स आहेत ह्या साईडला. बघा that way five points, see like monkeys माकडं. वा हे बघा छान असं, वा मस्त. बघा असं वाटतंय ना, फिरतच राहावं असं वाटतं. पॉईंट्स भरपूर आहेत, फिरायला वेळ तेवढा नसतो.